Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
सांगली लोकसभा मतदारसंघात तीन एप्रिल रोजी पाच नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आली. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस अंतर्गत चव्वेचाळीस सांगली लोकसभा मतदारसंघात दिनांक तीन एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी पाच नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आली. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आलेल्या उमेदवारांचे नाव, पक्ष अनुक्रमे पुढीलप्रमाणे: गोपीचंद कुंडलिक पडळकर वंचित बहुजन आघाडी, हिम्मत पांडुरंग कोळी अपक्ष, नानासो बाळासो बंडकर अपक्ष, विशाल प्रकाशराव पाटील स्वाभिमानी, शंकर मार्तंड माने बहुजन समाज पार्टी. दिनांक तीन एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी सहा व्यक्ती सहा अर्ज घेऊन गेले आहेत. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस अंतर्गत चव्वेचाळीस सांगली लोकसभा मतदारसंघातील नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा अंतिम दिनांक चार एप्रिल दोन हजार एकोणीस आहे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.